कोल्हापूरच्या कोयना कॉलनी गांधीनगर इथं साई मंदिरात नवरात्रीनिमित्त विविध भक्तिमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचाच एक भाग म्हणून पारंपरिक कुंकुमार्चन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला असून त्याला महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला आहे. कोयना कॉलनीतील साई भक्त समूहाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कुंकुमार्चन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. नवरात्रीनिमित्त पंचवीस सप्टेंबरपासून पाच ऑक्टोबरपर्यंत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात भजन, कुंकुमार्चन, साईनाथांची पालखी आणि महाप्रसाद यांचा समावेश आहे. मेघाताई भांबुरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या कुंकुमार्चन कार्यक्रमाला महिलांचा मोठ्या संख्येनं सहभाग लाभला. दोन ऑक्टोबर रोजी सकाळी साईंची पालखी प्रस्थान झाली, तर पाच ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. साई भक्त समूहानं सर्वांनी या धार्मिक उत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे.